नमस्कार. चित्रपटसृष्टीतून यावेळी एक अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे. आपल्या अभिनयाने अनेकांना भुरळ पाडणाऱ्या एका सुप्रसिद्ध कलाकाराचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो प्रसिद्ध कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केलेले ज्येष्ठ अभिनेते मृणाल सेन यांचे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या 85व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या कित्येक दिवसापासून त्यांची प्रकृती अस्थिर होती. पद्मभूषण आणि दादासाहेब फाळके यांसारख्या प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित केल्या गेलेल्या मृणाल यांनी भारतीय चित्रपटसृष्टीत मोलाचं योगदान दिले होते. ते सुप्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक देखील होते. 1955मध्ये रातभोर या सिनेमातून मृणाल सेन यांनी दिग्दर्शक म्हणून सिनेसृष्टीत पदार्पण केले होते. त्यांच्या निधनाच्या बातमीने त्यांच्या असंख्य चाहत्यांची मने दुखावली गेली आहेत. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे दिग्गज अभिनेते मृणाल सेन यांना भावपूर्ण श्रद्धांजली.